हाय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. तर आता आपण चाललो मस्तपैकी बैलगाडी घेऊन. तर आता बैल घेऊन चाललो. तर चला मग, जरा म्हणलं होतं लय दिवस झाला आपण ब्लॉग हे टाकला नाही, आज म्हणलं ब्लॉग टाकावं मस्तपैकी बनवावं. तर चला मग कसा होतंय बघू. तर आता मस्त आंब्याच्या झाडाखाली आलाव, तर आंबा खाऊन घेऊ.
आता निकू सर आंबा पाडायला लागलेला आहे. तर तर ह्यांना काय आंबा पडत नाही, तर तास झालं जाते ती.
हा.
वरी चाललाय मस्तपैकी, आपल्याला आंबा टाकतोय. कॅश येत असते, मोबाईल हातात आहे, मोबाईलवर पल्ला तर काय. या म्हणलं माय आंबा खायला.
आयला तुला झालं आता आम्हाला रे.
हो,
अरे ते दुसऱ्या आंब्यात आहे, लय आंबट होती.
पण आंबा काय गोड आहे ज्या.
ती लय गोड आहे. ओके, निक्यासाठी थोडा कच्चा आहे.
तर आम्ही काय निवांत ह्याच्यात बसलाव. तर या आंबा खायला.
हा, नाव काय इकडं? मी आंबा घेऊन
आलेलो आहे आंबा. या म्हणलं माय आंबा खायला.
हा नाव काही चाललं होतं आता बैलगाडी घेऊन. अय अरे कुठे चालू? अय
या आंबा खायला.
या आंबा खायला.
चल की रे.
अय काय लगेच? अय कुठून जाऊ द्यायची?
तर चला आता आपण चाललेला आहोत कोट्यावर, जाऊन ट्रॅक्टर आणायचंय. चला मग आता आम्ही मस्तपैकी कोट्यावर आलो. तर बैल फिल उतरीत आहो मस्तपैकी आणि मस्तपैकी जात आहो ट्रॅक्टर घेऊन. चला मग. होय.
उभा करायची थांबा.
थांबा थांबा, उभा करू, उभा करा, उभा करा. आमची लय बेजार निघते, महाग बसणार रे बाबा. नुसतं असं असं करते गाडी.
काय अन्य कुठं?
लोट तोडून चालला आनंद आमचं. तर इथं आमचा शर्ट खराब झालाय म्हणून धुवायला लागलेला असता. उदा सगळं आमचं.
ब्लॉक मध्ये निघलं पाहिजे ना. आहे हर्षद भाऊ गुंड्या लावून आता धुवून झालेला आहे.
काय व्हिडिओ तर काढतोय मासाच्या.
मी नाही. हे बघा आता हर्षू आमचा काय करत आहे. काय करतो बा?
आपल्याला बैल झोपायच्यात भावा.
मग ही काय करायला तू?
हे टायरला झोपायच्या तिथे पहिल्या ब्लॉक सारखं.
त्याला पॅक कर, त्याला पॅक कर.
बारके आहे ती, ह्यांना पहिल्यांदा झोपायला लागला. तर हे पहिल्यांदा आपल्याला तापच देणार आहे ती, म्हणून आपण बारका टायर बांधलंय माग आणि ह्यांना पळवायला लागला.
नाही इकडं येऊ दे, गामाने येऊ दे. त्याला उकड तरी ह्याच्या आईचं काम.
कर काय
आता आम्ही इथं हर्षद भाऊ थांबलेला आहे. कशामुळं?
हे काय आमच्या आर्थिक अडचण.
एक तांत्रिक अडचणी काय आहेत भाऊ? ए पाय काढ रे, अडचणी बघू दे की नाका दाखवीत. हा काहीतरी चालू आहे खोल फिटिंग. हा काहीतरी घुसलं का म्हणजे अडकलंय काहीतरी, ती करतात. वरी बघा जरा साहेब, साहेब इकडे बघा. होय अहो इकडं दाखव की तुमचं तोंड आहे का?
बारा नंबर म्हणल्यावर किती खुश होत आहे बघतो तो.
आता मस्तपैकी आपण ट्रॅक्टर चालवायला लागलेला आहोत. तर आपण नांगरून हे घेऊ आता मस्तपैकी. तर म्हणजे ब्लॉग आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला मग.